श्री स्वामी समर्थ. वैशाख महिन्यात येणारी अमावस्या ही शनि जयंती किंवा शनी जन्मोत्सव म्हणून आपण साजरी करत असतो. कर्मफलदाता शनी यांना प्रसन्न करण्यासाठी या दिवशी खास असे उपाय केले जातात. मी आज तुम्हाला सर्व राशींसाठी काही उपाय सांगणार आहे आणि ज्या लोकांना आपली राशी माहीत नाही अशा लोकांनी ओम शन शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर पिंपळ वृक्षाची सेवा करायची आहे, तिथे दिवा लावायचा आहे. तसेच तीन सात पाच अशा प्रदक्षिणा आपण मारू शकतो. त्याचबरोबर मोहरीच्या तेलाचा दिवा पिंपळाच्या झाडाला जर आपण लावला तर नक्कीच फारच फलदायी आहे. मी आता प्रत्येक राशीनुसार उपाय सांगते. त्यामध्ये पहिली रास आहे ती मेष. मेष राशीच्या लोकांना नुकतीच साडेसाती सुरू झालेली आहे. या लोकांनी जर शनी मंदिरात त्या दिवशी जायचं आहे, तसेच छायादान म्हणजे लोखंडी भांड्यामध्ये मोहरीचं तेल भरून चेहरा बघून शनी महाराजांना ते तेल पायाजवळ अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जर आपण गरिबांची सेवा या दिवशी केली तर नक्कीच पुण्य प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर वृषभ राशी ही या दिवशी वृषभ राशीच्या लोकांनी काळ्या कुत्र्याला अन्न खाऊ घालायचं आहे, गोड पदार्थ खाऊ घालायचे आहे. तसेच घरात कमी कलह होण्यासाठी या दिवशी जर गोड पोळी कुत्र्याला खाऊ घालता आली तर नक्की खाऊ घाला. त्याचबरोबर मिथुन राशीच्या लोकांनी या दिवशी वयोवृद्धांची सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर शक्य असेल तर काळ्या तिळाचे दान करायचे आहे. कर्क राशीच्या लोकांनी लोखंडाच्या वस्तू जर दान करता आल्या तर नक्की करा, गरजूला दान करा, तुम्हाला नक्कीच त्याचे फायदे होतील. तसेच सिंह राशीच्या लोकांनी या दिवशी काळे तीळ आणि गूळ हे दान करावे किंवा शक्य असेल तर त्याची मिठाई बनवून ती गरिबांना वाटावी. तसेच कन्या राशीच्या लोकांनी सफाई कामगारांना या दिवशी अन्नदान करावे, त्यांना तेलकट पदार्थाचे दान करावे, तसेच अपंगांनाही दान करावे. तुला राशीच्या लोकांनी शनी महात्म्य वाचावं व अपंगांना गरजू आणि चांगल्या वस्तू, नवीन कपडे असे दान करावे. तसेच वृश्चिक राशीच्या लोकांनी मारुतीला हरभरे आणि गूळ याचे दान करावे किंवा ते व्हावे. तसेच धनुराशीच्या लोकांनी पिंपळाच्या झाडाला दिवा लावून प्रदक्षिणा घालाव्या व प्रार्थना करावी. मकर राशीच्या लोकांनी या दिवशी शनिस्तोत्र वाचावे. ते शक्य असेल तर दोन, पाच, सात, आठ या प्रतीत जर आपण वाचले तर नक्कीच फायदा होणार आहे. तसेच या दिवशी लेदरच्या वस्तू जर तुम्ही दान केल्या तर त्याही तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. कुंभ राशीच्या लोकांनी शनीला निळे फुलं या दिवशी वाहावे व उडदाच्या डाळीचे वडे हे नैवेद्य दाखवून सर्वांना प्रसाद म्हणून वाटावे. मीन राशीच्या लोकांनी ज्यांना साडेसाती सुरू आहे त्यांनी गोशाळेमध्ये हिरवा चारा दान करावा. तसेच शक्य असेल तर जास्तीत जास्त मौन या दिवशी आपण पाळायचं आहे. सर्वांनाच करता येणारे उपाय म्हणजे अनाथाश्रमामध्ये, वयोवृद्धांना आधाराश्रमामध्ये जाऊन काहीतरी दान करा. आपल्या परिस्थितीनुसार जर तेलकट पदार्थ किंवा तेलाचं जिथे अन्न भांडार चालतं तिथे तेलाचं दान करता आलं तर नक्की करा. या दिवशी शनीला आवर्जून दर्शनाला जा. तसेच गरजूला दान करा व आईवडिलांची सेवा या दिवशी जास्तीत जास्त करा. या दिवशी न करण्यासारखे कामं म्हणजे केस आणि नख कापू नये, वृद्धांचा अपमान करू नये, अनैतिक कामं कुठलंही करू नये, ब्रह्मचर्यत्वाचं पालन करावं आणि जास्तीत जास्त शनी उपासना या दिवशी आपण केली पाहिजे. ओम शन शनेश्वराय या मंत्राचा जप करा आणि तेलकट पदार्थ दान करा. उपाय छोटे आहेत. या दिवशी उपाय करून शनी महाराजांना प्रसन्न कसे करता येईल ते नक्की करा. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu research centre, Nashik.